पाचशे नव्याण्णव मध्ये दोन, सहाशे नव्याण्णव मध्ये दोन, नऊशे नव्याण्णव मध्ये पाच साड्या.
जो देखे
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या Dwarkadhish साडी सेंटर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आता आपण बघू नेक्स्ट पॅटर्न,
क्यों तुझे देखने लगता है, सच बोलूं ईमान से, खबर है आसमान से, हैरत में चांद भी तुझको तकता है।
एक जैसा हाल तेरा मेरा, इश्क है मिसाल तेरा मेरा, बहने लगी है
नल्ली सिल्क.
एक जैसा हाल तेरा मेरा, इश्क है मिसाल तेरा मेरा, बहने लगी है आज देखो रेतों पे भी कश्तियाँ।
कि कोई इतना खूबसूरत, कोई इतना खूबसूरत, कोई इतना खूबसूरत कैसे हो सकता है, कि कोई इतना खूबसूरत, कोई इतना खूबसूरत, कोई इतना खूब।
हे बघा मंडळी, हे एक नवीन पॅटर्न मध्ये पेस्टल कलर मध्ये टोटल आहे, त्याच्यामध्ये चार कलर.
कस्तूरी सी है आदत तुम्हारी, लागे लगे ना ही छुटे छुड़ाए, पानी में जैसे घुलता नमक है, है मुझ में तू।
या आता आपण नेक्स्ट व्हरायटीकडे वळूया, सॉफ्ट सिल्क मध्ये. हे बघा कलर वगैरे एकशे एक कलर आहेत. हे बघा एक एकदम सॉफ्ट साडी, सॉफ्ट सिल्क मध्ये आणि कलर पण एकशे एक. हे बघा जशी लावणार तशी बसेल ही साडी. हा असा ब्लाऊज आहे ना, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हे बघा ही next variety very well design मध्ये. हे बघा पॅटर्न बघू शकता आपण, एक नंबर. बुट्टींचा ब्लाऊज येणार याला. हे बघा कलर बघू शकता, आठ कलर आहेत टोटल.
कोई इतना खूबसूरत कैसे हो सकता है कि कोई इतना खूबसूरत, कोई इतना।
हे बघा मंडळी, न्यू पॅटर्न रुबी सिल्कमध्ये सिंगल कलर भेटून जाईल. याच्यामध्ये आपल्याला एक कलर, एक डिझाईन, एक मॅचिंग,
जो देखे एक बार को बार बार,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे त्याला. पदर. हे बघा, डेमोवरती बघून घ्या.
तुझे देखने लगता है। सच बोलूं ईमान से, खबर है आसमान से, हैरत में चांद भी तुझको तकता है।
एक जैसा हाल तेरा
नेक्स्ट पॅटर्न आपल्याला अ, वारीसाठी, सप्त्यासाठी एक कलर, एक डिझाईन, एक मॅचिंग कलर जेवढे पाहिजे तेवढे एनी टाइम रेडी भेटतील तुम्हाला. हे बघा डेमो.
भी कश्तियां, एक जैसा हाल तेरा मेरा, इश्क है मिसाल तेरा मेरा, बहने लगी है आज देखो रेतों पे भी कश्तियां।
कि कोई इतना खूबसूरत,
हे बघा, फॅन्सी मध्ये पण एक कलर, एक डिझाईन, एक मॅचिंग, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट.
खूबसूरत, कोई इतना खूबसूरत कैसे हो सकता है।
कस्तूरी सी है आदत तुम्हारी, लागे लगे ना ही छूटे छुड़ाए, पानी में जैसे घुलता नमक है।